नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आज आपण आपल्या तब्येतीविषयी कशी काळजी घ्यायला हवी, कोणत्या प्रकारची घ्यायची आणि काय नाही घ्यायचं, याच्याबद्दल थोडीशी माहिती मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला देणार आहे. आज शनिवार आहे आणि एक शेफाली नामक ॲक्ट्रेस जी काटा लगा या धकधक गाण्यामुळे रिमिक्स गाणे एक झालं होतं 2002मध्ये, तर त्यामध्ये हे गाणं खूप फेमस झालं होतं आणि ह्या गाण्यामुळे ती अभिनेत्री प्रकाश झोत्यामध्ये आलेली त्या टायमिंगला आणि आत्तापर्यंत ती वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये काम करायची, हिंदी ॲक्ट्रेस होती ते. मग आज एक न्यूज आली की तिचं हार्ट अटॅकने निधन झालं. हे ऐकून मन माझं जे आहे थोडासा हादराच बसला, कारण की आजकाल अशा गोष्टी खूपच व्हायला लागलेल्या आहेत. जसं की आपण मागच्या एक 6 महिने एक वर्षामध्ये बघू शकतो, साऊथ इंडियन ॲक्टर जे होते त्यांचा एक असाच अटॅकने मृत्यू झालेला. बॉलिवूडमध्ये पण बरेचसे असे ॲक्टर आहेत की 40, 35, 45 या वयाच्या एजमध्ये त्यांना अटॅक आलेला. आणि हे जे ॲक्टर होते हेल्थ कॉन्शियस होते, म्हणजे तब्येतीबद्दल खूप काळजी घेणारे, जसं की व्यायाम करणं, बाहेरचं काही न खाणं, जे डाएट आहे ते फॉलो करणं. पण हे सगळं असताना पण त्यांना अटॅक का येतात, याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगण्यासाठी केलेला आहे. नॉर्मली अटॅक कशामुळे येतो की आपलं जे हृदय असतं, हृदयाला आपल्या प्रत्येक धमन्यामधून रक्तपुरवठा होतो आणि ते पंपाचं काम करतं. हृदय जे आहे पंपाचं काम करतं. जसं की आपण हापशामधून पाणी काढतो, पाणी जे आहे जमिनीच्या पोटातून त्या हापशाच्या तोंडाच्या बाहेर येतं आणि ते आपण पाणी यूज करतो. त्याप्रमाणे आपलं जे हृदय असतं वेगवेगळ्या अशा शिरामधून त्या आपल्या हृदयाला काय जातं, रक्त जातं. त्या रक्तामधनं आपल्याला ऑक्सिजन हृदयाला प्रोव्हाइड होतो आणि ते आपल्या सगळ्या बॉडीला जे रक्त आहे शुद्ध करून ते परत पाठवतो आणि अशा प्रकारे रक्ताचं काम आपल्या शरीरामध्ये होतं. पण हे जे रक्ताचे म्हणा अटॅकचे जे इश्यूज आहेत ते कशामुळे येतात? ज्यावेळेस हे जे आपल्या शिरा असतात, त्या शिरामधून रक्त जाणं बंद होतं. म्हणजे काय होतं, आपला फॅट वाढतो. ते फॅट काय करतं, ज्या धमन्यामधून शिरामधून रक्त हृदयाला जातं ते ब्लॉक करतं. ब्लॉक करतं म्हणजे काय, त्याच्यामध्ये अडथळा आणतं, फॅट वाढतो त्या ठिकाणी, अडथळा आणतो, जेणेकरून हृदयाला रक्तपुरवठा होत नाही, ऑक्सिजन पुरवठा होत नाही. आणि याच्यामुळे काय होतं, अटॅक यायला लागतात. आणि हे अटॅकमुळं आजकाल माणसं खूपच दगावत आहेत. याच्यासाठी काय आहे, मी एक मागं पण न्यूज अशीच ऐकली होती की एक हृदयाचे खूप फेमस डॉक्टर होते. त्यांनी जवळपास 1000 लाखावरती हृदयाची काहीतरी थाउजंड्स असतील मध्ये ऑपरेशन केलेले आणि ते खूप हृदयासाठी खूप फेमस होते, खूपच फेमस, खूप हेल्थसाठी पण ते खूप फेमस होते. स्वतःची हेल्थची काळजी घ्यायचे आणि बऱ्याच पेशंटला त्यांनी बरं पण केलेलं. पण हे करता करता त्यांच्या स्वतःच्या तब्येतीकडं हृदयाचं त्यांना काही फंक्शन कळालंच नाही आणि त्यांची अशीच हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची डेथ झाली. मग याच्या मागचं कारण सांगायचं हेच आहे, आपल्या जीवनाचं काही खरं नाही आहे. आपण आज आहोत उद्या नाही. तुम्ही हेल्थ कॉन्शियस राहू नका, नॉर्मली व्यायाम करत जा, शेड्यूल फॉलो करत जा, खा प्या. आता खायचं कसं असतं की बाबा काही लोक बाहेरचं खूप खातात, तर त्याच्यात थोडासा आळा आणा, बाहेरचं खा, नॉर्मली खा. कारण की बाहेर जे मिळतं प्रॉपर ते तेल वापरलेलं नसतं, त्या तेलाचा रियूज होतो. जसं की आपण समोसा खातो, पॅटीस खातो, वडापाव आहे, भजे आहेत, खूप आनंदानं खातो, आवडीनं खातो. पण याच्या मागं आपण हे बघत नाही की कोणत्या क्वालिटीचं तेल त्या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि क्वालिटी जरी असली तरी ते तेल रियूजमध्ये आहे का नाही, रियूज केलेलं आहे का नाही. कारण की तुम्ही बघू शकता ज्यावेळेस वडापाववाला, समोसावाला समोसे काढतो, तेलाची जी क्वालिटी असते अशी काळं पडलेलं तेल असतं आणि त्याच तेलामध्ये ते भजे आहेत म्हणा, समोसे आहेत, ते काढले जातात. आता आपण ते चांगल्या ह्यानं खातो. पण थोडंसं बाहेरचं खायचं टाळा, नॉर्मल खाऊ शकता, एवढं पण नका हे करू, पण जास्त खाऊ नका. कारण की आजकाल भेसळ खूप व्हायला लागलेली आहे. भेसळीच्या मानाने, त्या क्वालिटीच्या मानाने आपल्याला काही मिळत नाही आहे. आपण देतो पैसे, पैशाकडं आपण बघत नाही, पण समोरचा माणूस कसा देतो, कोणत्या तेलामध्ये देतो, काय त्याची क्वालिटी वापरतो, आपल्याला माहिती नसतं. त्याच्यासाठी माझं म्हणणं काय एवढंच की आपले जे शेजारी आहेत, मित्र आहेत, भाऊ बंधू असतील, कुणी पण असेल, भांडणं नका करू. छोट्या छोट्या आपण गोष्टीमुळं रुसवा फुगवा असतो, पण ह्या गोष्टीमुळं एक सीख आपल्याला मिळते की जीवनाचं काहीच खरं नाही. तर आपण सगळ्यांना गोडी गुलाबाने राहा, आनंदात राहा, हसा, खेळा, मस्ती करा, खा प्या, जॉब करा, फिरायला जा आणि एवढं पण तुम्ही रिस्ट्रिक्शन्स आणू नका. तुम्ही तुमच्या तब्येतीवर हेल्थ कॉन्शियस राहू नका तेवढं पण की बाबा मला कॅलरीज एवढ्याच पाहिजेत दिवसातून खायला, एवढ्याच मला बर्न करायला पाहिजे, म्हणजे मला एवढ्या कॅलरी ग्रहण करायच्यात आणि तेवढ्याच कॅलरीज मला बाहेर पण सोडायच्यात त्याला व्यायाम करून वगैरे. तसं काही करू नका. नॉर्मली तुम्ही तुमचे डॉक्टर किंवा हे जे हेल्थ रिलेटेड कोणी पण गाईड असतील त्यांचा सजेशन घ्या आणि जास्त पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ नका. लाईफ आहे आपली, लाईफ चांगलं जगा. आजकाल तुम्ही म्हणत असाल की 100-100 वर्ष, 80 वर्षाच्या पुढं पण आपण जगू शकतो, पण सध्याच्या सिच्युएशनमध्ये भेसळ मिक्स खूप असं होत असल्यामुळे अन्न आपल्याकडे असं विषारी अन्न जातं. जसं की बघा, शेतकरी शेतामध्ये अन्न पिकवतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फवारण्या करतो. फवारण्या कशासाठी असतात की बाबा किडे लागू नयेत, माझं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारे यावं. पण याच्यानं काय होतं की फवारणी जी आहे अशा खूप विषारी औषधाने होते आणि ती औषध ते आपल्या ह्याला चिटकून राहतं, अन्नाला चिटकून राहतं आणि ते अन्न आपण काय करतो की बाहेरून बाजारात जातो, ज्वारी, गहू, तांदूळ काय असेल ते घेतो. न धुता आपण काय करतो, डायरेक्ट मशीनवाल्यापाशी जातो, गिरणीवाल्यापाशी, तिथनं आपण ते दळण करून आणतो, तसंच खातो. पण याच्या मागचं आपण हे बघितलं नाही की बाबा ज्या शेतकऱ्यांनी हे धान्य पिकवलेलं आहे त्याच्यावरती कोणत्या विषारी औषधाचा मारा केला आहे आणि त्या औषधाचा मारा केलेलं आपल्यापर्यंत कसं काय आलेलं आहे का नाही याची थोडीशी खातिरजमी करा, जमा करा. अन्न जे असेल गहू, तांदूळ, ज्वारी पहिल्यांदा धुवा, वाळू घाला आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्याचं पीठ करा, ग्रहण करा त्याच्यानंतर, जेणेकरून काही जे विषारी कण जे अन्नाला लागलेले असतात ते निघून जातील याच्यामार्फत. या व्हिडिओमार्फत मला एवढंच असं सांगायचं आहे की बाबा व्यवस्थित राहा, सगळ्यांशी गोडी गुलाबीनं वागा. उद्याचं काही सांगता येत नाही आहे. खूप असे हेल्थ कॉन्शियस लोकं दिवसेंदिवस आपण बघतो असे क्षणात आहेत आणि क्षणात नाहीत, डेट होत आहेत. हेल्थ कॉन्शियस लोक आणखीन ते पण आपल्यासारखे नाही की बाबा रोज जातो आपण ऑफिसला, काही पण खातो, येतो. अशी वेगवेगळी लाईफ आपली तर खूपच खडतर लाईफ असते की बाबा ऑफिसला जायचं आहे, काम करायचं आहे, वापस घरी यायचं आहे. याच्यामध्ये काय करतो की आपण थोडंसं पैशाच्या मागं पळायला असतो या जास्त. ते तर महत्त्वाचंच आहे जीवन जगण्यासाठी, लाईफस्टाईल वाढवण्यासाठी. तुम्ही ते पण करा, पण खाण्यापिण्यामध्ये मागं राहू नका. आणि खात असाल तर आपण म्हणजे चांगलं खा, व्यवस्थित राहा आणि थोडाफार व्यायाम पण करत जावा. जास्त व्यायाम नका करू. जास्त म्हणजे एवढा पण नाही की मला एवढेच कॅलरीज पाहिजे, एवढ्या कॅलरी पाहिजे नाही, मग मी याच्यासाठी थोडंसं कडधान्य असेल म्हणा, पनीर असेल म्हणा किंवा काजू बदाम ह्याच्यावरच मी राहणार, जेवण नाही करणार किंवा एक टाईमच जेवण करणार, बाकीचं मी जेवण नाही करणार, असं करू नका. याच्यामुळे आपल्या शरीरावर खूप दुष्परिणाम होतात, ते आपल्याला दिसून येत नाहीत, पण याचाच हळूहळू परिणाम आपण अशा प्रकारे दिसून येऊ शकतो. आता ही जी ॲक्ट्रेस आहे शेफाली, असं एक न्यूजमध्ये आलं होतं की ते एक वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या घेत होती जेणेकरून ती तरुण दिसेल. आणि आजकाल ते खूप फॅड आलेलं आहे की ही विटॅमिन घ्या, ते विटॅमिन घ्या, ह्याच्यासाठी ही गोळी आहे, आयुर्वेदिक गोळी अशी आहे, तशी आहे. पण तुम्ही पहिल्यांदा आपल्या डॉक्टरशी कन्सल्ट करा, त्याच्यानंतरच काय आहे तुमचं ते चालू करू शकता गोळ्याचा कोर्स म्हणा, आणि ते कंटिन्यू नका ठेवू. हे असे काहीतरी न्यूज कानावर येत आहेत, याच्यामुळे चांगलं नाही या गोष्टी आपल्यासाठी. आणि अशाच गोष्टी आपण जर करत राहिलो तर एक ना एक दिन असे होऊ शकतं. त्याच्यासाठी आनंदित राहा, हसा, खेळा, सगळ्यांना चांगलं बोला, गोड बोला, कुणाशी वैर नका करू, कारण की हेच लोक आपले आहेत. आणि आज जर आपण त्यांच्याशी वाईट वागलो तर उद्या आपल्या अडीअडचणी टाईमला कुणी जवळ येत नाही. त्याच्यासाठी कुणाशी असं वैर नका करू, चांगले राहा, आनंदित राहा, चांगली लाईफस्टाईल जगा. आणि जेवढे दिवस आहेत कुणाचं काही सांगता येत नसतं, जेवढे दिवस आहेत प्रेमानं वागा, लाईफ जगून घ्या. आजच आहे ते. आपण म्हणतो आता काय माझं पैसे कमवायचे दिवस आहेत, पण कसं असतं, एक टाईम असतो पैसे कमवायचा, एक टाईम असतो फिरायचा, एन्जॉय करायचा. आता मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो असं वाटायचं की ज्यावेळेस माझी नोकरी लागेल त्यावेळेस मला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, मी अशी लाईफस्टाईल जगेल, तशी लाईफस्टाईल जगेल. पण ते काही नसतं. ज्यावेळेस आपण लाईफमध्ये जातो, पुढं प्रोफेशनल लाईफमध्ये जातो, त्याच्यानंतर लग्न होतं, परत संसारात पडतो, ह्या गोष्टी राहून जातात आणि ज्या मनातल्या गोष्टी आहेत त्या तशाच राहून जातात. पुढं त्या गोष्टी काही होणं <coughs> काही शक्य नसतं. पण आपण जे आहोत ते ह्या निमित्तानं पुढं चांगल्या प्रकारे आपलं जीवन व्यथित करू शकतो. याच्यासाठी परत एकदा सांगतोय, सगळ्याशी चांगलं बोला, चांगलं वागा, टेन्शन घेऊ नका. असेल जरी टेन्शन ऑफिसचं म्हणा, कुठलं जिथलं तिथं सोडा, घरी या व्यवस्थित, वाईफशी, मुलाशी, आईवडिलांशी बोला, भांडणं नका करू. ह्या गोष्टीमध्ये एवढी मला वाटते शीख मिळालेली आहे आणि ह्या शिखेतून आपण काहीतरी चांगलं घ्यावं अशी मला एक कळकळीची विनंती तुमच्यासमोर करायची होती. हे दुपारी मी गोष्ट ही न्यूज ऐकली आणि खूप वाईट वाटलं आणि अशा गोष्टी आपल्याकडनं होणार नाहीत यासाठी एक छोटासा माझा एक प्रयत्न असेल की बाबा काही गोष्टी आपण करायच्या आणि काही गोष्टी करायच्या नाही. याच्यामुळं काय होतं की आपल्या आयुष्यावर खूप विपरीत परिणाम होऊ शकतात. त्याच्यासाठी व्यवस्थित राहा, खा प्या, मजा करा, मौज करा आणि आनंदित राहा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन काही वाटत असेल कोणत्या गोष्टीबद्दल मला बोलावे तर त्याच्यासाठी मला सजेशन द्या कमेंटमध्ये. Thank you, धन्यवाद, नमस्कार.